शेतकऱ्यांसाठी 23 मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. पशुधनाचे दर 25% घटले. पाणी चारा टंचाईचा परिणाम बाजारातही आवक घटली. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात दुष्काळी स्थिती गंभीर असल्याने जनावरे जगवण्याचे संकट दूध उत्पादकांवर ओढावले आहे. पाणी टंचाईचा परिणाम बाजारातील जनावरांच्या खरेदी विक्रीवर झाला आहे. तूरडाळ तांदूळ दरात सुधारणा. तूरडाळ प्रति किलो सरासरी 180 रुपये तर तांदळाच्या दरात 2 रुपयांची वाढ. तूरडाळीच्याच दरात नव्हे तर मूगडाळ, तूरडाळ, उडीदडाळ आणि हरभरा डाळीच्या दरात सुधारणा झाली आहे. राजापुरी हळदीची उलाढाल 258 कोटींनी वाढली, तर सांगली बाजार समितीत गुळाच्या उलाढालीत 15 कोटींची वाढ. नगर जिल्ह्यातील 300 गावांमध्ये पाण्याची टंचाई, 316 टँकरने पुरवठा, 1,500 वाड्या वस्त्यांमध्ये गंभीर परिस्थिती. तसेच शहरी भागातही पाण्याची मोठी टंचाई. पावसाळा सुरू व्हायला साधारणपणे आणखी महिनाभर बाकी आहे. खानदेशात कांदा रोपवाटिका निर्मितीची तयारी वेगात. लागवड वाढीचा अंदाज, अनेक जणांची कपाशीऐवजी कांद्याकडे कल. खानदेशात खरीप कांद्याची लागवड 7,000 ते 7,500 हेक्टरवर अपेक्षित आहे. ठिबक मिनी स्प्रिंकलरकडे शेतकऱ्यांचा कल. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे लोकप्रिय खरीप कांदा बियाणे फुले समर्थ व फुले बसंत 780 या बियाण्यांची विक्री मंगळवारपासून सुरू करण्यात येणार आहे. यंदा 150 क्विंटल बियाणे उपलब्ध असल्याचे बियाणे विभागाकडून सांगण्यात आले आहे. सोलापुरात मेथी, कोथिंबीर, शेपूचे दर वधारले. कांदा दरात किंचितशी सुधारणा.